घरातले काम कोणी करायचे?
तू आहे ना.
हा?
तू आहे ना.
आणि तो काय नाही ती फोनमध्ये डोकं घालायला काय?
हा.
हा.
मी लाडाची आहे ना.
बरं असेल लाडाची. माझ्या मैत्रिणी आता चहा ठेव, स्वयंपाक करून ठेव.
मी काय तुझी नोकर आहे का?
मग कोण आहे तू?
मी नोकर नाही तुझी.
आवाज खाली करून बोलायचा हा.
का बरं?
मोठी.
मोठे असले तर काय करू मग?
हा, तू जरी पहिली असली ना तर मोठीचा दर्जा माझाच आहे मान.
तुझा?
हो.
मी लाडाची, माझा मान पहिला.
हा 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 हा, लाडती लाडन पेढे खा अशी गती तुझी.
दे ना आणून मग पेढे.
मी काय देऊ?
दे ना.
मी मानावराला सांगाल ना.
मग मी पण मानावराला सांगल ना.
मग जाय ना, सांग ना.
मग सांग ना.
पण माझ्या मैत्रिणी येत आहे, मला इथं टी पार्टी करायची आहे.
मग पार्टी करायची तर मी काय करू? घराच्या बाहेर जाऊन कर.
ए बाई, चहा ठेव, कॉफी ठेव, त्यांना स्वयंपाक करून ठेव.
मी ठेवणार नाही.
म्हणजे?
मला मोबाईलमध्ये गेम खेळायचा आहे.
आणि इकडे तो फोन, मी फोन फोडून टाकला ना तुझा.
का बरं?
हा, लय फोन फोन करू नको. तुझ्यापेक्षा माझ्याकडे ऍपलचा फोन आहे.
ऍपलचा?
हा.
मग तर तुलाच राहू दे.
मलाच ठेवणार, तुला नाही देणार आहे बरं का.
बर.
शेवट ब्रँड तो ब्रँडच असतो.
ब्रँड?
हा.
कोणता?
फोनचा म्हटलं मी.
फोनचा? मला वाटलं बेअरचं.
आणि माझ्या बी नवऱ्याचा ब्रँड तो ब्रँड बघ, असा ब्रँड पाहिजे. बघ, त्यांचाच फोन आला.
हो.
हो. हॅलो. हा बोल जान, कुठे? असं काय करता, लवकर या घरी.
या तिला फिरवायला न्यायला.
हा, डोकं लावते पहिली बायको तुमची. आले का?
गोड्यावर या, गोड्यावर.
येत आहे, येत आहे. बघतीस आता कशी वाटा वाटा करीती.
दे माझा फोन, चल.
चल हट, फोन बिन नाही देणार मी तुला.
का बरं?
नको शहाणपणा करू. भले आली फोनवाली.
माझा फोन आहे.
असू दे ना, मला फोन लावायचा आहे.
कोणाला लावायचे? तुझ्या मैत्रिणी येते ना, फोन दे इकडं.
तर मग येऊ दे ना, माझे मिस्टरच घेऊन येणार त्यांना. ए चल उठ ना, मला स्वयंपाक करू लाग जरा.
मी नाही करणार.
असं काय बोलते?
तुझ्या मैत्रिणी येणार आहे, मी काय करू?
तुझं ना नावच सांगणार, थांब आता. मी लई पुढं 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 बोलायला लागली तू.
हा, सांग दे.
ते बघ, त्यांचाच फोन येतोय.
येतो तर मग उचलून बोल.
हा, काय ग, कुठे? अरे बापरे, आल्या पण. ओ my God, एक मिनिट थांब, मी आलीच लगेच. हा, हो हो हो, ठेव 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 ठेव. अगं, उठ ना, चल ना, येत आहे ना त्या कर्णा चहा पाणी आली ना मी लगेच.
मी नाही करणार, मी चालले फिरायला.
हिच्या काय डोक्यात पाणी झालंय का? हिच्या मैत्रिणी आल्या कशी आम्हाला कामं लावती?
मी लावतच नाही ना.
बावळट, ये पण नाही ना, यांना येऊ दे.
तू बावळ.
मी यांचं कसं आता आहे ना पीठ पाडी ते आता.
मी पण पाडते तुझं.
हा, याला कुठे गेल्या घर मोकळं सोडून?
रिमोट पडला असाच तर सामान असं. कोमल, अय कोमल,
काय ना कशी ताणून राहिले.
घोड्यावर आली की घोड्यावर आली? मंगल कुठे गेली?
तिच्यामुळेच सगळा एक तमाशा झालाय. तिचं तर नाव बी घेऊ नका माझ्या पुढे.
तिचीच पुण्य आहे ना तू इथं आली.
मारायचे आणि पुण्य तिची.
हा काय आलं?
बारीक चालत नव्हती, जाड करून आणली.
मला ते काय म्हणतात, ती हलकी पडत होती म्हणून मग थोडी अवजड पाहिजे बा.
अवजड पाहिजेत मग आता ना, आता दुसरी तिसरी आणा करून.
कुठे तिला बोला. मंगल कुठे गेली? मंगल,
काय ना बोलव राहील डोकं खायला काय?
काय झालं?
काय भानगड काय तुमचं दोघीचं मस्त मस्त साडे घालून?
भानगड म्हणजे तिच्या मैत्रिणी येणार, मी घरातलं आवरणार, असं थोडे का?
हा,
मग बरोबर आहे ना, तिच्या मैत्रिणी आल्या मग मी कसं चहा पाणी लवकर करते?
तुझ्या मैत्रिणी काय बोकंडी बसायला बोलायची इकडं?
मग मी माझ्या आज ती पार्टी करणार होती ना, मग ते सगळे येणार होते ना आज.
हा, मग ती पार्टी तिकडे करायची ना बाहेर, इकडे घरात काय काम आहे?
जसं तुम्ही कधी आलेच नाही, तुम्ही पाहिलंच नाही माझ्या मैत्रिणी किती असतात.
मी माझ्या थंड्या पार्ट्या करतो की इथं.
मग गरम देऊ का आणून?
गरम तर चालत नाही ना, तोच तर प्रॉब्लेम आहे ना.
चालत नाही बरं, चालत नाही गार द्या.
हे सगळं तुझ्यामुळे झाला तमाशा.
माझ्यामुळं काही नाही झालं, तिच्यामुळं झालं.
तू भांडायची ना म्हणून हिला आणावं लागलं. थोडं खाल्लं पिल्लं असं जाडूड झाली असती, मी काल आणलं तिला.
मग आता ती भांडते ना, ती भांडते ना, मग आता तिसरी घेऊन या.
आणणारच आहे मी तुमच्या दोन्ही नाकवटीसून आणणारच आहे.
हा तुम्ही त्याच त्याच वाट्यावर आहे, दोघी पुरती नाही वाटत तुम्हाला.
मग तुम्ही भांडता का?
भांडता का मग करायचा आधी विचार करायचा ना.
भांडायचं कशाला? हा मंगल, तू कोणत्या दुनियेत आहे?
मी हाय माझ्या दुनियात आहे.
हा काय तुझ्या नखरेन काय काय म्हणता ना, असं असं काय चाललं काय? हा आणि साडी नेऊन नेसून कुठे चालली तू?
चाले फिरायला.
आजच आजच दिसलं होतं तिला फिरायला.
चालले खरं. तुम्हाला काय कोणाचं धाक बी काय कोणाचं राहिलं नाही वाटतं.
तुम्ही कोणते दाखवत राहिले?
राम राम साका भाऊ, काय चाललं?
राम राम. काय नाही चाललंय आमच्या गप्पा प्रेमाच्या.
आले कानुशे, कानुशे आले.
हा हा, काय नाही, चाललो होतो इकडून.
हा कानुशा आले मी, कानोसा द्यायला.
हा हा हा, ते ऐकायला थोडं कमी मला येई ना, वहिनीच ऐकू येत नाही आवाज लवकर माग.
ते म्हणते शेजारचे आले बा, ते म्हणते भाऊ आले. हा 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 हा.
भांडणं कसे करायचं लगेच?
भांडण बरोबर कळत.
आता आला आवाज म्हणून आलो आता मध्ये, म्हणलं चला साका भाऊ जाऊ
हा
नाही पण तुझं काय, तू नुसतं आवाजच घेतो दुसऱ्याच्या घरामध्ये.
भेटू साका भाऊला. नाही ना, पण आता चाललो होतो मधून घरातून, म्हणलं चला आता.
तुझ्या घरात त्या दिवशी आवाज येत होता, पण म्हटलं जाऊ द्या, सगळ्या घरात मातीचं चुली आहे, आपण काय कानूस घ्यावा.
आता थोडं होतं भांडला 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 भांड लागत होत इकडं तिकडं
तुमच्या नाही लागते का भांड्याला भांड?
पण मग
होतं. मग आता काय, माझा सक्का जीवाचा सक्का भाऊ म्हणल्यानंतर आलो भेटायला.
जाऊ दे, मित्र आहे, जीवाचा मित्र आहे, येतो कधी मधी
सक्का भाऊ आहे माझा,
हा माहिती आहे ना, माहिती आहे कोणाचं भांड किती वाजत आणि
आठवण आलं.
त्याच्यामुळं
कोण किती भांडे वाजवीत, आम्हाला चांगलंच माहिती आहे.
हो असं आहे ना आपल्या
होत वहिनी. आता माग एकच आहे, तुमच्याकडे दोन दोन गा बाय आपलं काय म्हणते त्याला, वहिनी गाड्या वहिनी काय असेल ते, नाही म्हणजे बायका आहे भाऊ असं.
गाड्या. हा आपल्या दोन अय असं हा हा नाही बायका नाही, बायका तर आहे माझ्या दोन, त्या प्रेमाचे दोन्ही बी.
हा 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 हा, गाड्या पण दोन आहे.
गाड्या माझ्याकडे दोन आहे.
हा ना, तिसरी पण केली.
आता मी तिसरी बी बुक केली नवी. हा गाडी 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 फोर व्हीलर का
हा तिसरी बुक केली,
कोणाला?
आपल्याला.
मला ना, माझ्यासाठी ना.
हा मग
मग मला काय केलं?
अगं तू पण बस ना.
मग मला द्या ना एखादी.
माझ्या गाडीत तुम्ही कोणाला बसून जाणार?
हा एकीनं खांद्यावर बसायचं आणि एकीनं मांडीवर बसायचं,
वा वा वा.
सका भाऊ एखादी गाडी द्या ना मग मला.
मी चालेल मस्तपैकी. ए जो डोकं बिकं फिरला मोटरसायकल घेऊन जाय, तेच काय विषय नाही.
मोटरसायकल म्हणून राहिलो मी. गाडी म्हणजे कोणची गाडी? दुसरी गाडी बाहेरची गाडी.
हा हा घेऊन, हा घेऊन जायचं ते काही नाही.
हा
मोटरसायकल नाही मी तर अशी साईडला पडलेलं राहते.
हाय हाय बरोबर.
मा बायका लय गोड आहे बरं का भाऊ, पण असं कानुशे नको घेत जाऊ तू.
नाही हा ना हा ना. नाही नाही, आता मी कामच असतं तर मी कान लांब असतं ना काम माझा.
हा ये बाबा ती वहिनी बोली पाय, तुला बोल राहिली पाय.
मी काय जवळ असं.
हा आला आला, हा ते
हाय हाय, जा घेऊन घेऊन जा घेऊन जा.
बस आलो आलो.
हा शाळेला लयच उच्चपती करत रे.
असं वाटतं तुमचाच मित्र ना,
तू त्याचं मला हे कळत नाही नेमकं भांडण झालं, तू येता कस काय?
तुम्हीच बोलवीत असेल सदाही त्याचे कान राहत्या घराला टेकेल.
तू माझ्या डोकं नको लावू बरं का.
का बरं नको लावू? माझ्या मैत्रिणी आल्या निघून गेल्या या तमाशा पायी. मी बस स्टँडवर त्यांना घ्यायला गेले तर माझ्या मागं आली,
तुम्ही दोघे तुमच्या भांडणं बंद करणार आहे का नाही मला सांगा.
वरून मला शिकवत.
पहिले हिला समजावायचं, हिला सांगायचं.
हा तिला समजायचं, तुला काय करायचं?
मला सांगायचंच नाही ना, मी माझं माझं काम करून गपचीत बसते.
हा
वा वा वा, काय भारी आहे ना. तुम्ही काय पाहून हिच्याशी लग्न केलं हो?
मला तेच कळून नाही राहिलं का मी दोघीशी काय पाहून लग्न केलं.
हा, माझंच नशीब फुटकं झालं का मी तुम्हाला पाहिलं नाही ध्यानावर.
हा तेच मला कळून नाही राहिलं. बर आता एक काम कर, राजीनामा देऊन टाका आता.
त्यापेक्षा तर माझंच नशीब लय फुटकं निघा. हा आजाद करून द्यायला.
कशाबद्दल? ठीक आहे चल ऐक ग, इकडे माझ्याकडे चल, मी तुला एक सांगते गोष्ट.
हा काय
एवढं करून त्यानं तर सारी प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घेऊन गेलाय ना, ढुंगणावर तुम्हाला हाकलून देऊ आणि जाऊ
दाखवतच होतं यांना.
चालेल चालेल,
माल बिस्तारा उचलून निघून जाऊ आपण. काय माणूस आहे.
माणूसच ध्यानावर ना.
अरे बापरे, लय प्रेम उपळून आले एकमेकीशी.
काय ग तू का बरं मापाशी बसली?
तुम्ही आहे ना, तुम्ही एक नंबर आहे ना, पण मी 10 नंबर आहे. अशा नाही मी दोन दोन बायका सांभाळून राहिलो.
हा, दोन बायका ऐका ना, दोन बायका पान फजिती ऐकायचं ना.
अरे पण तुम्ही दोन्ही बायका काय म्हणते ना, मला असून दोन दोन बायकांनी एक तरी कामाची आहे का? हा
नाही ना.
आम्ही बिगर कामाचे आहे,
एक ही अशी, एक ही अशी.
हा, अशीच होती मी, इथं आल्यावर अशी झाली.
हा आता आणतो, आता असं भारी मॉडेल पाहून आणतो ना.
खाऊन खाऊन फुगली.
काही काम नव्हतं तुम्हाला, माझंच नशीब फुटकं.
हा आता मग तुम्हाला कळलं, आता आणतो तुमच्या नाकावटीसून तिसरी आणणारच आहे आता मी.
घेऊन तर या.
आम्ही तिला राहून देणार नाही.
पहिलं तुमचं दोघीच जमत का पा?
मेन पॉईंट म्हणजे दारातच नाही उभा करणार.
हा हा तुमचं दोघीच जमलं असतं, मला काय तिसरीची गरज होती? तुम्ही नुसतं भांडतच राहा ना.
पाहू द्या ना कोणते मॉडेल भेटते तुम्हाला, पाहते ना मी.
चाल दाखवतोच तुम्हाला आता.
मी तर असा नवरा केलाय आपण यार, खरंच फसलो, खूप फसलो बाई.
फसलो, लय फसलो, पस्तावा झालाय मला.
पण तुझ्यामुळे माती पार्टी मीच झाली ना ग.
मग मी काय करू?
आता आपण दोघी करू आणि कपात चहा आणि पिऊ.
मग
चल मला डाएटवाली चहा.
हो मला कॉफी पाहिजे. चल ग,
काय ग बाई, खूप दमलो ग आज, खरंच खूप दमलो.
चल. किती दमलो ग आज, लय दमलो. चल बसून घेऊ, लय आवरावं लागतं बाई बस.
किती आवरावं लागतं बाई. आज तर ती कामवाली पण आली नाही.
हा ना, तिने पण लय वैताग दिला ग बाई.
हं वैताग दिला, काय तमाशे, मज्जाच नाही.
हा ना, सारखं रोज रोज काम करायचं, किचनमध्ये करा, बाहेर झाडू फरची करा.
ती घाण भांडे होते ते.
माझे त्याला हात दुखते.
मला ते भांडे पाहूनच उलटी झाली.
उलटी झाली?
कशी झाली.
अरे बापरे.
बरं, तुला काय वाटतं की खूप कधीची गेली, येणार ताणणार तर नाही एखादी दुसरी?
हा, काय सांगता येत नाही.
असं नको व्हायला ग.
हा,
माझं तुझी वाटत धाड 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 करून राहिले.
माझ्या जीवाला तर धक्काच बसलाय.
माय गॉड. मग आता ठोकू का?
काय करायचं? ठोकून मला लवकर पाठवते का?
आज लवकर जाशील, तुम्हाला घालवशील. बरं, मग फोन करू का? ठीक, विचारू का?
हा, फोन कर. हा, कुठे विचार बरं.
हॅलो, कुठे आहे?
हॅलो. हा, येतोय येतोय.
लवकर.
हां, आलोच ना, तुम्हाला झटकाच देतो आता.
हा.
काय नाही काय नाही, आलो.
ठीक आहे, लवकर आहे.
हां, तुमचं दोघीच झालं का नाही काही?
हो, झालं झालं, बोलले.
मिटलं का नाही?
हो हो, मिटलं मिटलं.
नाही, आता आता मिटणारच आहे ना.
हा.
आता मिटल्याशिवाय राहणारच नाही. मी आल्याला तुमचं मिटून जाईल.
हो का? या ना तुम्ही, या, तुमच्याकडे पाहते मी.
तुझ्याकडेच पाहतो आता, तुमच्या दोघीकडे पाहतो मी.
हं. हा, लगेच लगेच. आणि पुढचं नका बोलू.
हां, ठेव.
अरे.
ठेव ना.
कशी बोलता राहिले ना.
मग
2 मिनिटं. किती बावळट नवरा आहे आपला.
बाबा.
जाऊ दे, कसं आहे असो, शेवट नवराची केलंय आता.
हा,
तसंही बी मस्त टकाटक आहे ग.
टाका. पण आपल्या नवऱ्याने जर दुसरं काही केलं तर?
ये हारच्या ये.
नाही.
या बाई असत्या दोघी बरं का.
तुझा का?
आत्ता कसा धक्का बसला?
नाही ग, चाष्टा असेल आपली, चाष्टा असेल.
चेष्टा असेल.
चेष्टा.
Baby, what happened?
या आपण, या आपण दोघी आणि तू तिसरी.
Okay, I'm third number.
हम्म हम्म पण तू लाडाची आणि या हं?
हो, मम्मी.
Oh, hello.
होय. अरे काय आलं? हं? पाणी पाणी.
पाणी नाही शिंपडायला इथे.
हा हा.
मम्मी.
मम्मी, तुम्हाला सांगितलं होतं ना मी पहिलेच सांगितलं होतं ना तुम्हाला दोघीला बी. तुम्ही काय मजाक मजाक समजत आले ना, तुम्हाला दोघीला मी सांगितलं होतं.
फसवलं आपल्याला. पण असं का केलं तुम्ही?
हम्म?
आपल्याला धोका दिला.
धोका दिलं.
नाही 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 नाही, तुम्हाला धोका नाही दिला. तुम्हाला मी म्हणलं होतं तुमचे भांडणं मिटवा.
मिटवले होते ना मग आम्ही.
नव्हतेच मिटवले.
आम्ही भांडणं मिटवले ते ना, आम्ही गोडीत होतो ना.
मग मला असं सांगितलंच नाही.
My
बस बस बस.
I सटवे, उठ तिथून.
अरे बसू दे, बसू दे.
what?
ती म्हणते नाही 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 नाही, ती म्हणते सटकन बसून घे असं म्हणले ती.
हे काय चुटचुट काय करते ती?
चुटचुट म्हणजे तुम्ही चुपचाप राहा आता, कळतं तिला सगळं.
हं?
थोडं मराठी कमी येतं तिला.
ऐ भवानी, निघ तू का आली आमच्या जिंदगीमध्ये? हा, काय पाहिलं तू या माणसामध्ये? हा, थोबड तर ऐकच व्हायचं.
तू किती बी बोल, तू किती बी बोल, तिला काही समजणार नाही.
सोनपरी ती सोनपरी.
Property is main property.
Hot property.
Hot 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 हो गेले. अरे
तुम्ही का बस नाही तर मी तुमचा ना जीव घेईल आता.
Is my husband.
हा
You my husband.
Husband.
You my husband.
You
This is husband.
Stupid. You stupid is my husband or you is the you husband.
अरे काय चाललं? You sit down.
Two wife,
असं म्हणते या दोन्ही माझ्या बायका आहे. Two wives,
I am
also wife, third wife.
three wife.
okay.
काहीच फरक नाही पडत आहे तिला.
तिला कसं काय फरक पडेल? तिला सांगून शिकून आणलंय. हा हा हा
आहाहाहाहा. आमच्यातच कमी होती.
तुमच्यात कमी होती म्हणजे तुम्ही का भांडायचं मला सांगा.
भांडायचे म्हणजे मग तुमचं काम होतं.
अरे तुम्ही दोन दोन बायका असून मला चहा मागितला का चहा देत नव्हत्या. आता ही गोड आणली बायको, आता ही चहा देत जाईल. भारी भारी.
One cup tea,
हा
घ्या 1 कप टी द्या तिला.
ती म्हणती ही कपटी आहे.
ए, काय भारी बोलले का?
हा
one cup tea.
ही पण कपटी. ती म्हणती तू पण कपटी आणि ही कपटी. हा तुला ती पाहिजे ना. हा अगं तिला एक कप चाय आणून दे.
आम्ही काय ठेका घेतला का तिचा?
तिला गरज असेल तर जायला तेवढी.
अरे अजून तिनं पाहिलं नाही आपलं घर व्यवस्थित.
तू तिला घराच्या बाहेर काढ ग.
ऐ चल उठ ग,
तू तिला पहिले घराच्या बाहेर काढ, मला सन्नी होती ती आता.
हे
काय म्हटली?
घराच्या बाहेर निघ.
तुझ्या बापाचं घर आहे काय?
ए, माझ्या नवऱ्याचं काय रे ते?
माझ्या नवऱ्याचं घर आहे.
माझ्या पण नवऱ्याचं घर आहे,
तिला सगळे मराठी येते, ती नाटक करत होती, सगळं येतं तिला, सगळं समजतं.
समजलं का?
आम्हाला बी सगळं येतं बरं का. हो, आणि तुमच्याकडं आम्ही नंतरच बेत पाहू.
नंतर काय लगेच पाहा ना.
हं,
तुम्हाला राहायचं की इथं?
you shut up.
येत नाही ते जास्त मारू नको.
हा, तुला शिकलेली असेल तर तुझ्या घरी.
नाही नाही नाही, पण मला एक सांगा,
एकच बसले ना.
काय
तुम्ही मला सगळं सांगत होतो का तुम्ही येड्याने करू नका, तुमच्या डोकं आणून.
काय येड्यावानी केलं तरी आम्ही गोड होतच होतो ना नंतर.
हां तुम्हाला तुमच्या मैत्रिणीला पार्टी पाहिजे, हिला साडी घालून फिरायला पाहिजे, तिला काम नको, तुला काम नको, काम कोणी करायचं?
मग कामवाली लावेल होती ना.
आता तुम्हीच काम आल्या, समस्या झाला अवघड.
बसा इथे.
आता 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 तुम्हाला काम आलेच पण तुम्ही.
पण आम्ही कामवाली लावेल होती ना. Just shut up, you shut up, you silence.
Please silence.
He silence silence कोणाला बोलतीये?
गाडीचं सायलेन्सर आणून दे तिला.
हा का बाहेर जावं लागेल मग गाडीचं सायलेन्सर आणायला.
तर ते आपलं आपलं बघा, आपले लग्नाचे फोटो किती छान आले.
बघ ना कसे दोन दोन गप्पा मार.
मस्त मस्त, छान आहे छान आहे.
तू काहीतरी कर, मला ना कसं तर हो राहिलंय.
अगं तुला काय होतंय?
यांना लय समजून सांगितलं तुम्ही तेव्हा.
मला संताप येतोय.
ओके,
त्यांना समजून सांगितलं होतं, आता कसं करताय?
माय हे
काय काय आला माग सारखा थोडं लांब, थोडा अंतर ठेवा.
तुम्ही असं का केलं? तुम्ही असं का केलं?
मी सांगितलं होतं ना, मी दोघीला समजून सांगितलं होतं ना.
न्यू कपल, न्यू कपल.
You shut up.
हे काय मध्ये मधी मध्ये बोलती सारखी. आपण बोलतोय ना,
का केलं तुम्ही असं?
का मी कुठं म्हणतो तुमच्यात कमी?
आमच्यात काय कमी होती?
मी म्हणलोच नाही.
का
आम्ही काय गुन्हा केला का?
इकडे सारखा सारखा
आयला आता एक काम कर,
काय कमी होती आमच्यात?
तुम्ही इकडे सारखा पहिले.
अरे अरे वडू नका, वडू नका, तुम्ही माझा वडापाव बनवून टाकशाल काय?
नाही नाही, हा वडापाव बनवून आम्ही खाऊन घेऊ दोघी जणी.
2 मिनिटं ऐका. अरे न्यूली मॅरिड आहे, नवीन नवीन नवरी आहे.
पण तिला कशाला आणायचं घरात?
असं का केलं तुम्ही?
कशाला म्हणजे
आता
असं का केलं?
कशाला आणतात
आम्हाला आम्हाला आमची
काच काय उत्तर आहे का?
बाजूला.
चुकी कळाली ना, तिला नेऊन घाल.
पण आता काही फायदा नाही ना.
नाही, तुम्ही तिला नेऊन घाला. आम्हाला आमची चुकी कळाली.
अरे तुम्ही ते पहिलेच करायचं असतं.
आम्ही आता आम्ही बहिणी बहिणी राहू, आम्ही खुश राहू.
आम्ही दोघे आता व्यवस्थित राहू, आता आम्ही खुश राहू.
आल्या लाईनीवरती बाय, पण आता फायदा नाही ना.
आलो आता आम्ही लगेच. असं नका ना करू,
नाही नाही असं नाही चालत, असं नाही चालत.
आता ते सात फेरे, ते मंगळसूत्र,
असं ना.
हां
हे प्रॉमिस, हे पुन्हा थोडे वापस येऊ शकतो.
मग
नाही, तिला नेऊन घाला तुम्ही, ते आम्हाला नका सांगू. आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही.
जिकडून आणले तिकडच नेऊन घाला.
या दोघींना नेऊन घाला, जिकडं आणलं तिकडे नेऊन घाला.
आता तुम्ही तुमच्या बॅग हाऊसला निघा.
नाही, असं नका करू, आम्ही नाही जाणार.
तुम्हाला मी पहिले सांगितलं होतं ना,
नाही बोल ना गं तू काही.
एक मिनिट. आणि तसंही हे सगळं माझ्या नावावर केलं आता,
केलं करून टाकलं आता.
तिच्या नावावर कसं काय केलं?
म्हणून मी असं लग्न केलं.
एवढं एवढं नाही.
मी तुम्हाला दोघीला सांगितलं होतं, ती बारीक आहे, तू जाड आहे, हां मला बायकोची आता गरज नाही, तुम्हाला फक्त प्रेमाने राहा.
मग आता आम्ही दोघे जणी समजून घेतोय ना.
ते योगायोगानं म्हणा का दुर्दैवानं झालं होतं ना, पण तुम्ही कशाला काय हे करायचं आता, कशाला सॉरी?
सॉरी ना,
पहिले की जग मारी मग
प्लीज बाबू, सॉरी ना.
काच बाबू, आता बाबू Babu.
हा, my language is my language.
अंग्रेजी आम्हाला पण येते.
हा
काय म्हणते ग?
हो,
आता तुझी लय अंग्रेजी जागी झाली. आणि तवा हा काय चुकलो?
चुकलं ना आता आमचं, राहू ना आम्ही व्यवस्थित. तिला नेऊन सोडा पहिले. तुम्ही खोटं खोटं केलंय ना
कुठं सोडू?
जिकडून आणली तिकडं.
अगं तिला कुठं सोडू? ती माझीवर तिच्या घरदार सोडून आली माहिती का?
तिच्या घरी. मग आम्ही नाही सोडलं का?
मग तुम्ही तर तुमचे आईबाप आहे ना, मग ते बिचारीचे आईबाप बी नाही आहे.
आमच्या आई बाप म्हणून आम्ही काही इथं नाही थांबायचं काय?
जायचं घरी, बरोबर की नाही? बॅग भरायची, आपली बॅग उचलायची आणि
हा
आम्ही का जाऊ?
जायचं घरी.
आम्ही का जाऊ?
ती माझी हा
आता हे सगळं माझं आहे.
प्रॉपर्टी सगळी तुझ्या नावावर केली का?
हो, पुरावा दाखवू का?
दाखव त्यांना, दाखव मोबाईलमध्ये दाखव त्यांना, दाखव त्यांना.
हो दाखव. बघ, वाचता येत असेल तरच वाच.
आशाने त्यांना झटका येईल, पुन्हा झटके येऊन पडतील.
माझं डोकं.
झालं, पुन्हा पडल्या, गेल्या गेल्या.
आता पाणीच नाही तर कुठून शिंपडायचं?
डोकं गेलं.
सुधारणार आहे का नाही तुम्ही?
हो, सॉरी.
काय सॉरी? फायदा काय सॉरीचा?
सॉरी.
तुम्ही म्हणाल तसं राहू ना आता, तुम्ही म्हणाल तसं वागू ना, तुम्ही म्हणाल तिकडे जाऊ, नाही बोलवणार मैत्रिणींना.
हा हा ठीक आहे, काय हरकत नाही. आता माझी काय नवीन स्वीट वाईफ आली आता.
असं नका करू.
हो हा, स्वीट, स्ट्रॉबेरी, अजून काय,
हा स्वीटी, तिला
स्ट्रॉबेरी ते कुठंतरी
चॉकलेट,
मी प्रेमात आहे ना स्वीटी म्हणतो, स्वीटी.
खाऊ भेटत नव्हतं.
आता इकडे मी आवाज दिला स्वीटी का तुम्ही मारा मधून शिट्टी. हा तुमच्या शिट्ट्याच वाजणार आहे आता.
कुकरची शिटी.
शिट्ट्या कुकरच्या
हा यांच्या शिट्ट्याच वाजणार आहे आता.
Pressure cooker.
Pressure cooker आणावं लागलं.
काय आता कशा ड्रामा करताय?
आपण मध्ये जाऊ ना,
चल ये. अरे चल, काय तमाशा झाला बाबा आता.
नाही, तुम्ही कुठेच नाही जायचं.
न्यू कपल आहे आपण.
मारू गिरू नको बरं त्यांना, कराटे बिराटे फाईट एखादी.
त्यांनी माझं नाव घेतलं तर मी ते पण करेल.
कराटे शिकलेली आहे तुम्ही, आता जरा प्रेमात राहा.
आम्हाला डिच्छा नका देऊ, डिच्छा नका देऊ, तिला काही नाही येत.
हा मग ते दात बीत घाले तुमची घाशामध्ये, मारली बिरली रिकामटी.
प्लीज तिला नेऊन सोडा. आम्ही तुम्ही म्हणाल तसं राहू ना.
तिला कसं काय नेऊन सोडू?
ते मला नको सांगू, आणलं तसं नेऊन सोडा.
जसं आणलं तसं नेऊन घाला तिला.
हम्म?
नाही नाही नाही, किती किती गोड आहे, तिच्या डोळ्यात किती प्रेम दिसतं मला.
हम्म?
आणि आमच्या डोळ्यात काय
किती नाजूक आहे.
आल्या आल्या हिला एक सायकल घेऊन दिली.
अरे तुमच्या डोळ्यात तर समुद्र होता प्रेमाचा, पण आटला ना तो.
कसला आटलाय?
तुम्ही बुडून टाकला ना मला त्या प्रेमाच्या समुद्रात.
काही नाही, काही नाही, तुम्हीच सगळं तुम्हीच चुक्या करता, तुम्हीच चुकता, तुम्ही आम्हाला भांडायला लावून देता.
काय चुकी करता? यांना म्हणलं माझ्याशी प्रेमाने राहा.
तुम्ही दोघींनी जर नीट संसार केला असता तर ही वेळ आलीच नसती.
आम्ही नीटच आहे ना.
नीट आहे हे तुम्हाला वाटतं?
हो हो.
तुम्ही जर नीट असता तर असं झालं असतं?
कसं झालं?
आता जे झालं ते लग्न आमचं.
काय झालं? कोणाचं? नाही ना,
नाही ना?
नाही
माझं नाव नैना
झालं ना,
नाही
नाहीये, माझं नाव प्रीती आहे.
झालं ना, झालं ना.
नाही ना, नाही.
नाही.
नाही चल घरात.
अरे नवीन नवरी आली, काही बेडबीड सजवावा, मस्त काही फुलं बिलं टाकावा.
इथंच बसायचं. बेड
आडलंय आमचं खेटार.
हा
आमचं खेटर रिकामं बेड आणि बीड टाकाय
अगं नवीन नवरी आहे, जरा तिचा विचार करा.
आम्हाला खेटर नकोय, रूम हवाय
शटअप.
चल.
रूम.
जिथे मला आराम करता येईल. हे माझ्या हातपाय दाबून देतील.
आम्ही तुमच्या हातपाय दाबत नाही, तुम्ही तिचे दाबायला चालले.
तुम्ही ते पार गळा दाबायपर्यंत आले होते ना, फार गळा दाबायला लागलं ते यार.
My hand.
हा आपल्या समोर
काय अरे हे काय आता, हे काय आऊच काय
औच. मग तिचा हात दाबतो, माझा पाय दाब.
हे काय ना तमाशा.
नाही.
तू काय असेल तुझं तूही कर पुढे, तू का मागे थांबते?
हा
मारते कशाला तू?
तुझं काय दाबू आता?
मी काय तिचे जिपरा धरून वाढा ना, नाही तर मी वाढू का?
माझं डोकं दाबा.
हा हिचं दाबतो नाक, हिचं दाबतो तोंड,
हा माझ्या जिपऱ्या
हा
टाकतो यांचं गेम करून.
आपल्या मागून आली लगेच आपल्यावर पावर करते.
म्हणताना मागून आली तिकडे झाली.
चल चल मध्ये चल.
तिकडच मी.
Shut up.
मुंबईची मिरची का?
No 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 no, I am a नाशिकची मिरची.
आता एक काम करा, आता एक काम करा, दोघी जणी तुम्ही कुस्ती खेळा, तुम्ही कुस्ती खेळा
नाशिकची बाई. कुस्ती
तुम्ही बावचाळले नाही ना
आता दोघी. यांना कुस्ती खेळायला लावून देऊ आपण.
बावचळी वाटतं थोडं.
What I mean भाऊसाली
भाऊसाहेब म्हणते डोकं फिरलं म्हणते त्यांचं आलं.
तुमचं ना,
असं
हा ते डोकं फिरलं त्यांचं.
त्यांचं फिरलं, आपलं नाही फिरलं.
ते आपल्याला बोलू राहिले.
चाल गे यांच्याकडून नाही लागते, चल
आहो
कुठे चालले?
चाल आता मध्ये.
नका जाऊ, नका जाऊ.
मध्ये मध्ये नाही,
आता मला रूम दाखवायचा आहे.
हा हा अरे काय ते तिचं आरती बिरती करा.
मध्ये नाही, मध्ये नाही.
हा
आरती आमचं काय खेटर आडले का आरती करायला?
तुम्ही पहिले तिला नेऊन घाला.
चल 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 मध्ये इकडं जाऊ चल.
आहो ऐका ना, सॉरी ना, चुकलं ना आमचं.
का बरं चालले?
प्लीज तिला नेऊन घाला ना.
आम्ही बोललो ना, माफी मागितली ना.
आता आम्ही राहू ना, तुम्ही म्हणाल तसं राहू ना, आम्ही तुम्ही म्हणाल तसं वागू ना.
आ
तुम्हाला पहिले मी एवढं समजून सांगितलं होतं, ते आता बेबी बेबी करू राहिले.
Baby come back
No, is my baby.
is my baby, you my baby.
अरे माझे, अरे काय बेबी बेबी चाललं तुमचं आलं?
चला तुम्ही आतमध्ये,
अरे माझ्या बेबीच्या देठाला कळ लागायला लागली ना आता. चल
चला तुम्ही आतमध्ये बस जाऊ.
आपलं चुकलं ग, आपण ऐकायला पाहिजे होतं त्यांचं.
मग तू कशाला भांडण करते माझ्याशी?
मी कुठे करत होती?
मग तुझ्या मैत्रिणी आल्या ना तर आपलं भांडण वाढलं नसतं.
मग तुला म्हटलं होतं ना तू कर म्हणून स्वयंपाक, तू का नाही केला?
पण मी मोबाईल खेळत होते, मी तुला काय बोलले ते? मला मोबाईल खेळायचा आहे म्हणून. काय बरं आता त्यांनी घेतली ना तिसरी पण करून.
कसं वाटतंय आता? थोडा आराम आहे ना?
तुमच्या मनाला खूप समाधान मिळालं असेल ना?
कसं वाटतं आता? तवा लय डिंगारले आता ना?
हे ऑटो रिक्षा इकडे बघ जरा.
ऑटो रिक्षा
मला
हो.
तू कोण? टेम्पो?
एक टेम्पो एक ऑटो रिक्षा. सांगा जाऊ दे मरू दे, होईल त्यांचं पुन्हा पाणी पाणी.
आमचं काही लग्न वगैरे नाही झालं, आम्ही फक्त तुम्हाला धडा शिकवत होतो.
आम्ही फक्त नाटक करत होतो तुमच्या समोर की तुम्हाला दोघींना कळावं.
कळलं आता?
मी फक्त एक फ्रेंड आहे.
आणि आता आहे ना, ही जरी फ्रेंड आहे ना, आता हे फक्त नाटक आहे, पण आता इथून पुढं लक्षात ठेवा, पुढं नाटक, हा पुढचं नाटक नाही
जाऊ का घेऊन?
नाही नाही
राहणार.
नाही
हा
नाही नाही
नाही, आता नाही चुकी करणार आम्ही.
आता मंगल, आता हे नाटक होतं, पुढचं नाटक नाही राहणार हं.
हो.
तुम्ही दोघी जर मनमिळावपणा नाही राहिल्या तर मग आहेच.
नाही नाही, आता
प्रॉपर्टी मी माझ्या नावावर करून घेईन.
हा
नाही नाही, आता
नाही नाही, आता नाही, आता नाही.
आता ती माझी मैत्रीण आहे,
नाही, आता
हो.
तिला मी सांगितलं होतं का असा असा प्रॉब्लेम आहे, पण तुम्ही जर नाही सुधारल्या तर मग विचार करून घ्या.
नाही, आता नाही, आता नाही, चुकणार नाही आता.
नाही, आता नाही करणार. चुकून पण नाही करणार.
अर्चना, खूप खूप धन्यवाद तुझं आलं.
Thank you.
Thank you.
Thanks हा, आम्हाला आमची जाणीव करून दिल्याबद्दल.
Thank you.
हम्म?
पुन्हा असं नका वागू, बिचारा त्याला पण जीव आहे.
अगं ती पण एक स्त्रीच आहे, ती पण स्त्रीच आहे, ती म्हणे चला मी
Thank you.
आम्ही आमच्या गर्वात जास्तच डुबलो होतो म्हणून आम्हाला समोरचं दिसत नव्हतं चांगलं.
माझ्या पद्धतीने टॅकल करते, पण आता असं नका करू, ठीक आहे ना?
ओके, मग मी जाऊ.
ठीक आहे, thank you, खूप खूप thank you.
Thank you, धन्यवाद.
ठीक आहे,
बाय बेबी.
हा.
बेबी.
चला आता चला.
ती का बेबी भेटली तुम्हाला? ती का बेबी म्हटली मला सांगा. हा.
अगं बेंबी ही येत आहे,
बेबी बेबी कुठे गेली?
Shut up. चला, चहा पिऊ आपण.
या आता मध्ये या.